काँग्रेसकडून उद्या मस्साजोग येथे सद्भावना पदयात्रेचं आयोजन. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ संतोष देशमुख कुटुंबियांची भेट घेऊन पदयात्रेला सुरुवात करणार. विजय वडेट्टीवार, सतीश पाटील, विश्वजित कदम राहणार उपस्थित. संतोष देशमुख यांचे फोटो व्हायरल झाल्यानंतर वैभवी देशमुख हिला अश्रू अनावर. आरोपी मारहाण करताना हसतायत हे अत्यंत दुर्दैवी. वरच्या व्यक्तीचा हात असल्याशिवाय एवढं करणं शक्य नाही, वैभवीची प्रतिक्रिया. संतोष देशमुख हत्या प्रकरणातला फरार आरोपी कृष्णा आंधळेची हत्या झाली असावी, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी केली भीती व्यक्त. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी सोलापूरच्या करमाळ्यात कडकडीत बंद. आमदार धनंजय मुंडेंना हत्या प्रकरणात सह आरोपी करण्याची सकल मराठा समाजाची मागणी. लातूरच्या अनंतपाळमध्ये सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ कडकडीत बंद. आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, गावकऱ्यांची मागणी. मंत्री जयकुमार गोरे निर्दोष सुटले नाहीत, गोरेंनी माफी मागितल्यामुळे केस मागे घेतली, तक्रारदार महिलेचा दावा. गोरेंनी जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचीही तक्रारदार महिलेची माहिती. महापुरुषांचा अपमान केला नाही, छत्रपती शिवरायांबद्दल वादग्रस्त बोललो नाही, निलंबनाच्या कारवाईनंतर सपा नेते अबू आझमींचं झालं स्पष्टीकरण. सपा आमदार अबू आझमीच्या औरंगजेबावरील वक्तव्यानंतर वातावरण तापलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये औरंगजेबाच्या कबर परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात. ठाणे, नवी मुंबईमध्ये वाहतूक कोंडीची मोठी समस्या, यावर मार्ग काढण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत लोकप्रतिनिधींची बैठक आयोजित करून मार्ग काढणार, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची विधानपरिषदेत ग्वाही. पाटणमधील गावांना त्याचबरोबर स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन नवीन महाबळेश्वर प्रकल्प साकार, हरकतदारांनी समितीसमोर सूचना मांडल्या.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.